nanded जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील डोंगरगाव येथे शेतकरी देविदास मोहन केदारे यांच्या कुक्कुटपालन शेडला अचानक आग लागली. प्राथमिक माहितीनुसार शेडवरून विद्युत वितरण कंपनीचे तार गेली होती. गावातील डीपीवर फॉल्ट झाल्यानंतर तारांचा परस्पर घर्षण होऊन shotcerkit झाले आणि त्यातून ही आग लागल्याचे सांगितले जात आहे. आग इतकी भीषण होती की काही क्षणातच संपूर्ण कुक्कुटपालन शेड आगीच्या भस्मस्थानी पडले. या दुर्घटनेत सुमारे एक हजार कोंबडी पिल्ले जळून खाक झाले. याशिवाय ट्रॅक्टर शेडमधील विविध साहित्य देखील पूर्णपणे जळून गेले आहे. या आगीत शेतकरी देविदास केदारे यांचे अंदाजे पाच लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत असून शेतकऱ्याने शासनाकडे तातडीने पंचनामा करून आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे.
इथं देवदास केदारे आमच्या बंधूचा पोल्ट्री फार्म आहे आणि काल अचानक शॉर्ट सर्किटला झाल्यामुळं या एम एस सी बीचा तार बाजूला आहे, त्याच्यामुळं वरी shotcerkit झालं आणि त्याच्यामुळं या आमच्या शेडला आग लागली आणि त्या आगीमध्ये पूर्ण जवळपास एक हजार पिले कोंबड्याचे, त्याचे आणलेलं खाद्य आणि ह्या ट्रॅक्टरचं ट्रॅक्टरलासुद्धा आग लागली आणि इतर साहित्य फाळ्या होत्या याच्यामध्ये, हे आहे, फ्रीज आहे, लाईट आहेत, असं पूर्ण जवळपास मिळून एक चार ते पाच लाख रुपयाचे नुकसान झालेलं आहे.
अं, काय मागणी काय मग?
मागणी काय, आमचं आमचं एवढंच म्हणणं आहे की शासनाकडे हे जे काय आमचं नुकसान झालेलं आहे त्याची आम्हाला भरपाई द्यावी, आम्हाला काही शासनाकडून मदत व्हावी.
एम एस सी बीचं कोणी आलं?
एम एस सी बीचे इंजिनियर साहेब आले होते, तसेच पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आले होते, मंटाळे साहेब आणि तलाठी साहेब येऊन यांनीसुद्धा पंचनामा केलेला आहे सदर या घटनेचा, या स्पॉटचा. तर आम्ही शासनाकडे म्हणजे एम एस सी बीला तशी विनंती अर्ज दिलेला आहे की बाबा आम्हाला या झालेल्या आमच्या नुकसानीची भरपाई देण्यात यावी.
किती होते पिले?
पिल्ले याच्यामध्ये हा एक हजार पिल्लू होतं, जवळपास सत्तर ऐंशी हजार रुपयाचे पिल्ले आणि जवळपास न आठ नऊ क्विंटल खाद्य होतं, इतर साहित्य होतं, तर ट्रॅक्टरचे काही सामान होतं आणि ट्रॅक्टरच्या टॉपला जळाला, त्याचंसुद्धा खूप नुकसान झालेलं आहे. त्या अंदाजे चार ते पाच लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे.
पंचनामा करून आम्हाला मदत होईल.
हां हां तर आमचं म्हणणं आहे की शासनाला आम्हाला हे झालेलं जे नुकसान आहे त्याची तात्काळ आम्हाला मदत शासनानं करावी.